Hello everyone, welcome back to our channel. तर जसं मी गुढीपाडव्याच्या Vlog मध्ये सांगितलं होतं की माझ्या धीराच्या घरची पूजा आहे, तर तिकडे आम्ही जाणार आहोत. तर आता ऑलरेडी आम्ही पोहोचलो होतो त्यांच्या फ्लॅटवरती आणि इथे गुरुजी जे आहेत सगळ्यांना टिळे लावून घेत आहेत आणि त्यांची जी पूजा आहे ती गणेश पूजन आणि गृहप्रवेशाची पूजा होते. तर चला बघूया कशी झाली पूजा.
सर्वव्याधी विनाशनं जंगम महेश्वरं रक्षसूत धारणं करेशे. ओम शांती शांती शांती. चला ओम कालमृत्युरं सर्वव्याधी विनाशनं जंगम महेश्वरं रक्ष सुतधारणं करेसे. ओम शांती शांती शांती. मान्य करून घेऊन भक्तावर भगवंत आपली कृपा दृष्ट सदैव राहू दे, सदैव राहू दे, सदैव राहू दे. बोला पुंडलिका वरदो श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, सिद्धिविनायक भगवान की जय.
पंढरीनाथ महाराज की जय. जय. या गुरुजींचं नाव अमित जंगम आहेत आणि आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला हेच गुरुजी फिक्स असतात.
मंगलम रे
आमचं लग्न सुद्धा ह्यांनीच लावलं होतं आणि आता माझ्या घराची रिसेंटली पूजा सुद्धा ह्यांनीच केली होती.
सोडायचा, फेकायचा नाही.
इथे कुठेतरी स्क्रीनवरती तुम्हाला त्यांचा फोटो दिसेल आमच्या घरातला.
थोडंसं पुष्प अशा पद्धतीने सोडायचं. बरं,
दोन भाग करा त्याचे.
एका ह्याच्यात दोन भाग केले.
दोन
कलवरा.
ते तुमच्या हातात घ्या पदर घ्या लवकर. आता आपल्या मनामध्ये आपल्या कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, सिद्धिविनायक देवता असं मनात नामस्मरण करायचंय. दरवाजा तुमच्या उजव्या दरवाजा असा पुढे द्यायचा आणि उजवा पाय बाहेर टाकायचा.
तर इथे गुरुजी आहेत ते त्यांना इन्स्ट्रक्शन्स देत होते की गृहप्रवेश कशा प्रकारे करायचा आहे.
सगळे बरोबर?
आणि हे गुरुजी आहेत जे आहेत ते खूप कॉमेडी आहेत, मध्ये मध्ये काहीतरी आपले छोटेसे जोक्स वगैरे मारून पूजा एकदम इंटरेस्टिंग बनवतात.
कुठला पाय? कुठला उजवा पाय? सांगितलं तर डावा
या.
बोला.
आणि अशा प्रकारे फायनली गृहप्रवेश जो आहे तो झालेला आहे.
ओम स्वस्तेन इंद्र सगळ्यांनी आतमध्ये उजवा पायाने.
आणि आता पूजेमधील सगळ्यात फेवरेट पार्ट आलेला आहे माझा. जेव्हा एखादी बाई हा जो कळश असतो हा आपल्या डोक्यावरती घेऊन आपल्या हक्काच्या घरात जेव्हा फिरते तो क्षण काहीसा वेगळाच असतो. आणि मी देखील माझ्या घराची जेव्हा पूजा घातली होती आणि जेव्हा हा क्षण मला सुद्धा अनुभवायची चान्स भेटला होता तेव्हा मी सुद्धा खूप भावूक झाले होते. तर असो, तर इथे जे आहे अनुराधा भाऊजी आणि गुरुजी आहेत ते पूर्ण घरामध्ये परिक्रमा करतायत आणि त्यांच्या मागे मागे आम्ही सर्व परिवार सुद्धा इथे त्यांच्या मागून फिरतोय.
आणि आता इथे गुरुजी आहेत, गॅसची पूजा करून घेत आहेत. आता तुम्ही म्हणत असाल गॅस तर नाहीये, त्यांनी नुकतंच नवीन घर घेतलं होतं, शिफ्टिंग काही झाली नव्हती, शेगडी वगैरे अवेलेबल नव्हती, त्यामुळे आम्ही इथे छोटीशी चूल मांडली होती. सो त्याचीच पूजा सुरू होती.
तांबडीचं फुल नंतर पाणी लावून. अविनादेवस्ताय विभो नमो नमः. स्नानं समर्पयामि. हळद कुंकुवा स्नानं समर्पयामि.
तर हा आहे आमचा गुड्डू आणि गुड्डूच्या खिडक्या कशा वाटल्या तुम्ही नक्की कळवा आम्हाला.
आचमनं समर्पयामि.
अनुराधा जी आहे पूर्ण मन लावून पूजा करत आहे. तर गॅस वगैरे काय अवेलेबल नव्हतं, जसं मी तुम्हाला सांगितलं, तर आम्ही चुलीसाठी एक आयडिया लावली.
तूप आहे, तूप त्याच्यावरती. ओम देवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि
किचन ओट्यावरती जी आहे एक रेतीची जाड लेअर बनवली, रेती थोडीशी ओली केली आणि 3 विटा लावून आम्ही जसं आपण गावी चूल मांडतो तशी केली. पण हा एक्सपेरिमेंट तुम्ही जर करत असाल तर तुम्ही तुमच्या रिस्कवरती नक्की करा.
धर्मदेवं अविनारायण देवताय नमो नमः. स्नानं समर्पयामि. आचमनं समर्पयामि. स्नानं समर्पयामि. हरिद्रं कुङ्कुमं समर्पयामि. अक्षतवा पवनार्पक्षतं समर्पयामि. नमस्कार करा. प्रभुचरणांना प्रार्थना पूर्वक नमस्कारं करोमि. ओम शांती शांती शांती.
आता अनुराधा दूध उकळवायला ठेवेल. दूध उकळूपर्यंत तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता जाऊन चॅनल सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओज लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतायत ते. इथे दूध वगैरे मस्तपैकी उतू केलं, पुन्हा बाहेर आलो आम्ही आणि इथे परत एकदा पूजेचा कार्यक्रम सुरू झाला आणि तेवढ्यातच गुरुजींनी मला अनुराधाला हळदी कुंकू लावून तिची ओटी भरायला सांगितलं. तर तेच आम्ही उरकत होतो आणि इथे मी तिची ओटी भरत होते, तुम्ही बघतच असाल. आणि बोलण्यामध्ये आम्ही एवढं गुंग झालो होतो की दोघी सुद्धा डोक्यावरती पदर घ्यायला विसरलो होतो. आणि तेवढ्यातच माझ्या सासूबाईंनी माझ्या डोक्यावरती पदर दिला आणि भाऊजींनी अनुराधाच्या डोक्यावरती पदर दिला. अशा प्रकारे मी तिची ओटी वगैरे भरली. ओटी वगैरे भरून झाली आणि ते लगेच गुरुजींनी मला तिच्या पदराची आणि त्यांच्या उपरण्याची गाठ मारायला लावली. मी गाठ वगैरे मारून घेतली आणि नंतर बाकीच्या उर्वरित पूजेला जी आहे ती गुरुजींनी सुरुवात केली.
दीपदघटिका धर्मदेवता दीपदेवता धर्मदेवता दीपदेवता घंटा देवता नमो नमो कुंकुम हरे कुंकुला हरिद्रक्षण संयुक्ता कुंकुम कामदायक पुष्पंकार देवपते वेदमन्त्रं कुंकुम समर्पयामि. अक्षरवा आवणार्पणं समर्पयामि. धर्मदेवता दीपदेवता घंटा देवता नमो नमो.
आणि ते गुरुजींनी शंख वाजवल्यामुळे खूपच पॉझिटिव्ह वाईब्स भेटत होत्या. आणि हा गजरा जो आहे मला भेटल्यामुळे मी खुश झाले होते, कारण गुरुजींनी मला दिला होता गजरा. सो मी फटाफट घातला आणि सांगा बघू कसा दिसतो गजरा.
बाहेर आरती सुरू होती आणि ते किचनमध्ये आमच्या सासूबाईंची खटपट सुरू होती की दूध कसं पटापट उतू जाईल. त्यांनी खूप मेहनत घेतली आणि नंतर बाहेर गुरुजींनी मला बोलवलं गाठ सोडवायसाठी. तर आम्ही गाठ सोडवताना तिघांनी सुद्धा खूप छान छान उखाणे घेतले.
चमचमणारे तारे, नितीन रावांचं नाव घेतलं आहे कसं आहे?
ऐकलंच का तू? मंदिराला सोन्याचा कळस, अनुरागचं नाव घ्यायला मला नाही आळस.
आणि आता इकडे फायनली लास्टची आरती सुरू आहे आणि राहुल भाऊजी ज्यांना बोलवत आहेत ते आहेत विशाल भाऊजी. हे जे आहेत राहुल भाऊजींचे लहान भाऊ आहेत. येल्लो शर्ट मध्ये जो लहान मुलगा उभा आहे तो राहुल भाऊजींचा लहान मुलगा आहे गुड्डू, आणि त्याच्या मागे जो आहे तो मोठा मुलगा आहे आरव. आणि ग्रीन साडीमध्ये ज्या आहेत त्या नितीनच्या मावशी आहेत, ज्या माझ्या सासूबाई आहेत, आणि ही अनुराधा आहे राहुल भाऊजींची बायको. सो अशा प्रकारे बोरगे परिवारांची जी घराची पूजा होती ती खूप छान सफलरीती पूर्ण पडली. आणि इकडे दोन्ही भावंड जे आहेत ते प्रसाद वाटपाचे काम सुरू करत आहेत. हा गुड्डू आहे, मिठाई देतोय सर्वांना आणि आता थोड्याच वेळात आरव सुद्धा येईल पंचामृत घेऊन.
काय करतोय ते तरी सांग, काय देतोय? थोडंच दे.
सो नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या एंडिंगला जे आहे मी काही फोटोज अटॅच केलेले आहेत. तर तुम्ही जर आमचा व्हिडिओ बघितला असेल आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओज लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा की तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात. भेटूया पुन्हा एक.